नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील नवरात्रीच्या नवदुर्गा या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, आजचा नवरात्रीचा पहिला दिवस. आजचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा उबदारपणा आणि आशावाद दर्शवतो. माझ्या आयुष्यामध्ये आलेल्या अशाच काही उबदार व्यक्ती, ज्यांनी माझ्या आयुष्यातला आशावाद कायम ठेवला आणि मला जगण्याची प्रेरणा दिली. चला तर मग नवरात्रीच्या पहिल्या दिवशी बघूयात आज लहानपणापासून मला घडवलेल्या शिक्षिकांविषयी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. लहानपणापासून आजपर्यंत विविध शिक्षकांच्या तालमीत तयार झालेली मी आज या नवदुर्गांना माझे शतशः नमन. आयुष्यात त्या त्या वयात त्यांनी समजावून, कधी कान पिळून तर कधी प्रेमाने मायेने पाठीवरून हात फिरवत मला धीर दिला, कान उघाडणी केली आणि मला भानावर आणलं, जमिनीवर राहायला शिकवलं. म्हणूनच तुम्हा सगळ्यांना माझे मनपूर्वक अभिवादन आणि तुम्ही होतात म्हणूनच आजची मी आहे. कृतज्ञतापूर्वक तुम्हा सगळ्यांचे आभार माझ्या आयुष्यातील तुमच्या अस्तित्वाबद्दल. पहिली ते चौथीतील माझ्या मलग म्हणजेच महाराणी लक्ष्मीबाई गर्ल्स हायस्कूलमधील मराठीच्या बाई शैलजा भालचंद्र कुलकर्णी. कळत नकळत त्यांच्या शिकवण्यामुळे मराठीची गोडी अगदी प्राथमिक वर्गापासूनच लागली असावी आणि मराठी भाषेवर प्रेम जडलं, ज्याची प्रचिती आज येतीये. मराठी भाषेचं बीज तेव्हा बाईंनी रोवलं, त्या बीजाचं हळूहळू रोपट्यात आणि आता झाडामध्ये रूपांतर झालेलं आहे. हे खरं तर आत्ता लक्षात येतंय इतक्या वर्षांनी. प्रेमळ आणि अगदी घरच्या होऊन गेलेल्या कुलकर्णीबाई. प्रायव्हेट हायस्कूलमधील कोल्हापूरच्या लक्ष्मी कुपेकरबाईंमुळे हस्तकलेची गोडी लागली, हाताला वळण लागलं आणि सतत त्या बोटांनी काहीतरी क्रिएटिव्ह आणि सुंदर निर्मिती करण्याचा ध्यास घेतला जणू. मग ते लिखाण असो, दागिने तयार करणं असो, रांगोळी काढणं असो किंवा शिवण शिवणं असो. लहानपणातील संस्कार म्हणतात ते हेच असावेत असं वाटत राहतं. आठवीत आयुष्यामध्ये उसू कुलकर्णीबाई, उर्मिला सुरेश कुलकर्णीबाईंमुळे मी NCC national cadet कोर्प्समध्ये प्रवेश घेतला. BLC basic leadership कॅम्पमुळेच माझ्यात लीडरशिप ठासून भरलेली आहे. शिस्त आणि व्यवस्थित राहण्याचं वळण लागलं. धीटपणा अंगी बाणला गेला. याचं प्रामुख्यत्वानं श्रेय उसू कुलकर्णी बाईंनाच जातं.
रसायनशास्त्र शिकवणाऱ्या अंजली चिटणीसबाई. गोऱ्या पान, दिसायला सुंदर आणि फळ्यावरचं हस्ताक्षर त्याहूनही सुंदर. मागे वळल्या की त्यांच्या लांब सडक काळ्याभोर लांब शेपटीत मी हरवून जायचे. आमच्या उमलत्या वयात मैत्रिणींप्रमाणे वागणाऱ्या आणि पुढे मागे मी शिक्षिका झाले तर चिटणीसबाईंसारखीच व्हावं अशी मनोकामना जागृत करणाऱ्या निर्मळ, दिलखुलास, हसऱ्या चिटणीसबाई. माझं इंग्रजीचं व्याकरण पक्कं करून घेणाऱ्या, थोडं अभ्यासाकडे दुर्लक्ष झालं तर ट्रॅकवर आणणाऱ्या, मम्मीने माझ्या तक्रारींचा पाढा वाचल्यावर माझ्या सोनार बनून कान टोचणाऱ्या आणि मी जेव्हा जेव्हा यश कमावलं तेव्हा माझ्यावर खूप प्रेम आणि मनापासून कौतुक करणाऱ्या शुभदा जोगळेकरबाई. बाईंशी नातं तसं तिहेरी. एक शाळेतल्या बाई, दुसरं म्हणजे श्रद्धा, माझ्या जिवलग मैत्रिणीची आई, आणि तिसरं म्हणजे मम्मीच्या आणि माझ्या तात्विक मतभेदांमध्ये दोन्ही बाजू शांतपणे ऐकून घेऊन विवेकी समतोल विचाराने निर्णय देणाऱ्या आमच्या कौटुंबिक न्यायाधीश. <laughs> न्यायाधीश म्हणजे दोन्ही बाजूंनी ज्याचं म्हणणं ऐकावं, निर्णय ऐकावा असं तगडं व्यक्तिमत्व पाहिजे नाही का? तर अशा या आमच्या शुभदा जोगळेकरबाई. 11वी 12वी NCC B certificate मिळालं. मग इंजिनिअरिंगला प्रवेश मिळाला. DY. Patil कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग करताना विवेकानंद कॉलेजमध्ये मला NCC C सर्टिफिकेटसाठी परवानगी देणाऱ्या पट्टणशेट्टी मॅडम. सभाधीटपणा, आपली मतं न घाबरता स्पष्टपणानं मांडणं आणि नेतृत्व गुण मला मॅडममुळे अंगीकारता आले. अतिशय खंबीरपणाने सिंगल पेरेंटिंग निभावणाऱ्या, मराठी बोलताना मातृभाषा कानडी असल्याने तो गोड असा कानडीचा टोन जाणवणाऱ्या राजेश्वरी पट्टणशेट्टी मॅडमच्या अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा माझ्या जीवनावर खूप प्रभाव आहे. इंडियन आर्मीत जाणं हे माझं स्वप्न होतं. त्यामुळे कर्नल शिवाजी थोरात सरांकडे मी मार्गदर्शनासाठी जायचे. आम्हाला आईची माया आणि आर्मीच्या शिस्तीचे नकळत पाठ आणि संस्कार देणाऱ्या शैलजा थोरात मॅडम. प्रेमळ, लोभस, लाघवी तरीही ठाम आणि निश्चयी मॅडमच्या मी प्रेमात आहे. माझं सिलेक्शन नाही झालं तेव्हा how to handle failures हा महत्त्वाचा धडा त्यांच्याकडून शिकता आला. लग्नानंतर मी कल्याणला राहायचे. MMS, Master of Management Studies, first year first सेमिस्टरला Guru Nanak Institute of Management Studies, Matunga इथं पार पडलं आणि मी आई होणार असल्याची गोड बातमी कळली. संसार, अभ्यास, परीक्षा आणि मातृत्वाची नवीन जबाबदारी.
डॉक्टर विद्या हट्टंगडी मॅडमनी खूप समजावून घेतलं त्यावेळेला. आईच्या मायेनं विचारपूस करायच्या, खूप आधार वाटायचा त्यांच्या. मराठी मीडियममधून आलेली, संसारी आणि मुंबापुरीत अगदी नवखी, मॅनेजमेंटच्या सो कॉल्ड बॅचलर्समधील ऑड वुमन. त्यांच्या ममतेच्या बळावर माझं फर्स्ट इयर पार पडलं. माझ्या एका मैत्रिणीचे कुरळे केस आणि बॉयकट, त्यामुळे काय म्हणतंय तुझं टोपलं, कसली ती पार्टी, धड काहीच पोटभर खायला मिळालं नाही. अशा कशा अर्धी चड्डी घालून पूजेला येतात ग मुली, आया काही सांगत नाहीत का त्यांना? अर्चू धन्यवाद हं, काय मस्त वाटलं आज भाजी मंडईत जाऊन. अबब किती प्रकारची भाजी आणि गर्दी. पण आता एक महिना मला एकदम बरं वाटेल तुझ्याबरोबर गाडीवर फिरून आल्यामुळे. अशी ही स्पष्टवक्ती, परखड बोलणारी, जुन्या पिढीतली असली तरी नवीन विचारांचं स्वागत असणारी, दोन्हींचा सुवर्णमध्य साधणारी सामाजिक कार्यकर्ती आमची अन्नपूर्णा, फणसासारखी बाहेरून काटेरी दिसणारी पण आतून गऱ्यासारखी गोड आणि प्रेमळ असणारी आणि माझी हक्काची सपोर्ट सिस्टीम माझी मम्मी. काही गोष्टी आपण निरीक्षणातूनच शिकत असतो. तिची कमालीची स्वच्छता, नेटकेपणा, सुगरण असणं, आयुष्य कलासक्तपणे जगण्याची उमेद, उत्साह, नेतृत्व, कुशल व्यवस्थापन, वेळेआधी गोष्टी करण्याचा स्वभाव, कडक शिस्त, समाजसेवी वृत्ती आणि माणुसकी जपणारे, देण्याची वृत्ती असणारं मन मी आजही टिपतच आहे, शिकतच आहे. अव्याहतपणे सुरू असलेली आणि कधीकधी अदलाबदल होणारी ही आमची शिक्षक आणि विद्यार्थ्याची जोडी. माझ्या या मम्मीसोबत अजून एका मम्मीचा उल्लेख केल्याशिवाय हे सदर पूर्ण होणार नाही. माझ्या मम्मीची आणि शिवणकामातली गुरु मुमताज जमादार मावशी. 10वीनंतर 8 दिवस मी मावशींकडे जाऊन राहिले होते आणि गुरुकुल पद्धतीने माझं शिवणकामाचं शिक्षण झालं. राहणं, जेवण, शिक्षण आणि घरातलं काम असं सगळंच मी करायचे. पती निधनानंतर त्या काळात मावशींनी एकटीने आपल्या लेकीला वाढवलं ते शिवणकामाच्या कौशल्यावर. नाती सांभाळून, शिवण शिकवून आजूबाजूच्या मुलींना आर्थिक स्वावलंबी केलं. कितीतरी मुलींनी त्यांच्याकडून शिकून आपले शिवणाचे व्यवसाय सुरू केले. प्रातःकाळी आपलं घरकाम आटपून मावशी मशीनसोबत कामाला लागायच्या, शिकवण्या करायच्या आणि मग त्यांच्याकडे आलेली शिवणाची कामं. जमादार मावशी शेवटपर्यंत एकट्या राहिल्या आणि आपल्या कौशल्यावर आधारित व्यवसायामुळे आर्थिक स्वावलंबनाने जगल्या. माझी लेक जेव्हा मी तिला शिवलेला ड्रेस घालून मम्माने शिवलेला ड्रेस आहे म्हणून कौतुकाने तो घालून मिरवते, तेव्हा मला हा आनंद मिळवून देणाऱ्या मावशींविषयी, माझ्या जमादार मावशींविषयी माझे हात नकळत कृतज्ञतेने जोडले जातात आणि डोळे पाणावतात.
भवसागर तरताना पाठी तू असताना चिंता कशाची उरी, पंखात येई बळ लागे आता ना झळवणव्यात असलो जरी. शिवशक्ती धावगे, शिवशक्ती धावगे, शरणांना पावगे, आधार जीवा संकटे हारशी, सद्गतीत धावशी, दिवस नवा तुझ्या पदराची छाया मध्ये जरा. देवीचा हे आईचा भवानीचा.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत अर्चना कापरे या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत आपल्या आजूबाजूच्या सगळ्या दुर्गांचा आणि महालक्ष्मींचा उदो उदो. धन्यवाद.